आज एक बाब निदर्शनास आली. लातूर जिल्ह्यामधल्या रेणापूर तहसीलमध्ये कास्ट सर्टिफिकेट विक्रमी वेळात, म्हणजे सकाळी 11-12 वाजता जातीच्या दाखल्यासाठी अर्ज केला गेला आणि संध्याकाळी 6 वाजून 10 मिनिटांनी हा दाखला त्या व्यक्तीला संबंधित देण्यात आला. म्हणजे कुणबीकरणाद्वारे OBC मधून आरक्षण घेण्यासाठी या महाराष्ट्रातल्या माझ्या मराठा बांधवांची धडपड आणि त्या धडपडीला तत्परतेनं न्याय देणारं शासन एक दिवसात सकाळी अर्ज 10-11 वाजता अर्ज, 11-12 वाजता अर्ज आणि संध्याकाळी 6 वाजून 10 मिनिटांनी दाखला. सरकार हो, तुमच्या या तत्परतेबद्दल तुमचा आभार. तुमचा कुठं सत्कार करावा, तुमचं अभिनंदन कसं करावं? महाराष्ट्र शासनाला माझी विनंती आहे, या महाराष्ट्रामधला OBC बांधव, भटक्या विमुक्त जाती जमाती, SBC बांधव, आदिवासी बांधव, माझा शेड्युल्ड कास्टमधल्या सगळ्या माझ्या दीनदलित जाती जात समूह, या लोकांना जर जातीचं प्रमाणपत्र काढायचं म्हटलं तर 1960 सालापूर्वीचा पुरावा मागितला जातो आणि एक जातीचं प्रमाणपत्र काढण्यासाठी 6-6 महिने, 7-7 महिने आम्हाला त्या शासन दरबारी खेटे घालावे लागतात. आमच्या एखाद्या पोरानं जर एखाद्या ठिकाणी ऍडमिशन घ्यायचं ठरवलं तर आम्ही जात दाखला काढायला अर्ज केलाय किंवा व्हॅलिडिटी घ्यायला अर्ज केलाय तर त्याची रिसीट आम्हाला जोडावी लागते आणि पुन्हा 6-7 महिन्यांनी आम्हाला मिळाला तर दाखला नेऊन तिथं जोडता येतो आणि तो जर दाखला नाही देता आला तर आमचं ऍडमिशन असेल, नोकरी असेल जाते. म्हणजे आम्हाला एक न्याय, कारण आम्ही OBC आहोत, आम्ही सामाजिकदृष्ट्या मागास आहोत, आमचे आमदार खासदार नाहीत, आम्ही झुंडीनं मुंबईपर्यंत जाऊ शकत नाही, आम्ही महाराष्ट्र शासनावर प्रभाव टाकू शकत नाही. म्हणून गावगाड्यातल्या OBCला एक न्याय, भटक्या विमुक्त जाती जमातीला एक न्याय आणि राज्यकर्ती जमात असलेल्या मराठा बांधवाला मात्र कुणब्याची सर्टिफिकेट 25,000 पासून 4-5 लाख रुपयापर्यंत पैसे मोजून घेऊन हे अधिकारी विक्रमी वेळात देत आहेत. यांच्या या शासकीय कार्यतत्परतेबद्दल मी त्यांचा आभार व्यक्त करतो. पण गावगाड्यातल्या एखाद्या कैकाड्याच्या, एखाद्या पारध्याच्या, एखाद्या मसन जोशाच्या, एखाद्या मेडंग्या जोशाच्या, एखाद्या कुडमुड्या जोशाच्या, एखाद्या मेंढपाळाच्या, एखाद्या कातकऱ्याच्या, एखाद्या भिल्ल समाजाच्या, एखाद्या गोल्लगोल्लेवार समाजाच्या, एखाद्या तांड्यावरच्या बंजारा समाजाचा किंवा ऊसतोड मजुराचा वंजारी समाजाच्या एखाद्या माता भगिनीला जर जात प्रमाणपत्र काढायचं म्हटलं तर शासन त्यांना न्याय देताना वेगळा दुजाभाव बाळगतं. धन्यवाद सरकार, मी तुमचं आभार, तुमचं मी आभार व्यक्त करतो. आभार, आभार.